अरुणा, अरुणा, तुझ्या स्वप्नांच्या चिंध्या चिंध्या केल्यात ग त्यानं. तू काय पाहिलं होतंस ग अवघ्या विशीत? जन्माला आलीस अन गेलीस, बाकी मधली सर्व कोरी पानं. कसं म्हणू तुझ्या जगण्याला जगणं? शब्द, ताल, सूर, लय नसलेलं तुझं भेसूर जीवन गाणं. किती किती सोसलंस बाई, मती शून्य होते माझी. कशी झालीस का अरुणा तू कुमारिकेची एकदम आजी? तुला रूप, रस, गंध कसलाच आनंद घेता आला नाही की ऋतूंचे सोहळे बघता आले नाही. ऋतूमध्ये तू पाहिलास फक्त जीव घेणा रणरणता उन्हाळा. अरुणा, ऋतूमध्ये तू पाहिलास फक्त जीव घेणा रणरणता उन्हाळा. शब्द रुसल्यानंतर तुझ्यावर, पण तू आज शब्दांची प्रेरणा झालीस. तू कोण कुठली माहीत नाही सखे, तू कोण कुठली माहीत नाही सखे, पण बाईपणाच्या नात्यानं तू मला माझीच वाटलीस. तुला नाही वाटलं का ग कधी पक्वान्न, नवी कोरी साडी वा फुलापानांची हौस? अरुणा, तुला नाही वाटलं का ग कधी पक्वान्न, नवी कोरी साडी वा फुलापानांची हौस? तुझ्या भोवती सदैवच वेदनांची फौज. तू असून नव्हतीस, नसूनही असल्यासारखी. भयान जगलीस, पण जे काही जगलीस तो सुटला मुकार, तो सुटला मोकार, पण तू मात्र संपलीस. अरुणा, तुझं जगणं किती रेंगाळणार होतं खरंच. आज जेव्हा आज जेव्हा विचार करते तेव्हा शहारा अन गुदमरच. तुझ्या दुःखाची जाणीव भयंकर पिडते अरुणा, तुझ्या दुःखाची जाणीव भयंकर पिडते. एक प्रश्न पडतो, क्षण क्षण जाळतो, पोखरतो खोलवर आत आत. अरुणा, अरुणा खरं सांग, अरुणा खरं सांग, खूप काही पेटत होतं ना ग तुझ्या विजलेल्या मनात. अरुणा खरं खरं सांग, खूप काही पेटत होतं ना ग तुझ्या विझलेल्या मनात. डॉक्टर प्रतिभा जाधव निकम, नाशिक.